नमस्कार, मी श्रद्धा, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, अमरावती शहर पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाचा चार्ज सांभाळताच पहिल्या पत्रकार परिषदेत म्हटले होते की कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल, जो अधिकारी कर्मचारी काम करेल तोच टिकेल, शहरात अवैध धंदे सुरू असतील तर ते तातडीने बंद केले जातील, अशी स्ट्रॉंग भूमिका मांडत त्यांनी आपला पदभार सांभाळला होता. परंतु मित्रांनो, खरंच अमरावती शहरात अवैध धंदे बंद झाले का? याचे उत्तर नाहीच मिळेल. उलट यापेक्षा दुप्पटीने अवैध धंदे शहरात सुरू झाले आहे. मित्रांनो, आता लोकसभा निवडणूक जवळ येत आहे व शहरासह जिल्ह्यात तसेच देशभरात आचारसंहिता लागू झाली आहे. मित्रांनो, आचारसंहिता लागण्याआधी अमरावतीतील कित्येक वृत्तपत्रांनी पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांचे आर्टिकल छापले होते की आचारसंहिता लागण्यापूर्वी आयुक्तालय हद्दीतील गुंड प्रवृत्तीच्या लोकांना तडीपार करण्यात येईल, अवैध धंदे तातडीने बंद केले जातील. परंतु अवैध धंदे तर बंद झालेच नाही आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांनाही हद्दपार करण्यात आलेले नाही असेच दिसत आहे. स्वतः पोलीसच याची कबुली देत आहे. मित्रांनो, पोलीस प्रशासन जेव्हा कोणत्याही परिसरात कार्यवाही करतात किंवा गुन्हेगारांना पकडतात त्या दिवसभराचा अहवाल त्यांच्या वेबसाईटवर प्रकाशित करतात. दिवसाचा वेगळा आणि रात्रीचा वेगळा अहवाल आपल्याला त्या वेबसाईटवर पाहायला मिळतो. मित्रांनो, त्यामध्ये मागील एक ते दीड वर्षात तडीपार केलेले कित्येक आरोपी हे शहरातच सापडले आहे. हजारो कार्यवाह्या वरली मटक्याच्या धंद्यावर करण्यात आलेल्या दिसत आहे. मित्रांनो, आताही शहरात अनेक अवैध धंदे सुरू आहे आणि पोलीस दररोज कोणत्या ना कोणत्या धंद्यावर कार्यवाही करतात. परंतु एवढ्या कार्यवाही करून सुद्धा शहरात अवैध धंदे जैसे थेच आहे. मित्रांनो, कार्यवाही झाली की काही दिवस तो धंदा बंद असतो व नंतर पुन्हा सुरू होतो. पोलीस पुन्हा त्याच धंद्यावर धाड टाकतात व हा क्रमचक्र सुरूच असतो. जेव्हा पोलीस प्रशासन अशा अवैध धंद्यांवर दररोज कार्यवाही करतात तेव्हा आतापर्यंत असे हे सर्व धंदे शहरातून बंद व्हायला पाहिजे होते. परंतु मित्रांनो, या उलट अनेक ठिकाणी नवे धंदे सुरू होतात. याचा अर्थ पोलिसांच्या वर्दीचा धाक अवैध धंदा करणाऱ्यांमध्ये राहिलेला नाही. मित्रांनो, असेच तडीपारांचेही आहे. तडीपार आरोपी हा शहरात दिसला तर त्याला पकडून पुन्हा शहराबाहेर करण्यात येते, परंतु तोच आरोपी पुन्हा शहरात दिसतो तेव्हा पोलीस प्रशासन करताय तरी काय? त्यांच्या वर्दीची वचक शहरात उरली नाही का? किंवा फक्त कागदावर व वेबसाईटवर दाखवण्याकरता किंवा वृत्तपत्रात छापण्याकरिताच पोलीस या कार्यवाह्या करतात का? कारण शहराची परिस्थिती पुन्हा जैसे थेच्याच भूमिकेत दिसते. चोरी, घरफोड्या, हल्लेखोरांचे प्रमाणही आयुक्तालयात वाढलेले आहे. मित्रांनो, आरोपींना पोलिसांचा धाक उरलेला नाही हे स्पष्ट दिसत आहे. या सर्व प्रकाराबद्दल पोलीस आयुक्त ही परिचित असतीलच, परंतु यावर करायचे तरी काय, बहुतेक हाच प्रश्न त्यांच्याही मनात उपस्थित होत असेल, कारण त्यांचे अधिकारी व कर्मचारी यासाठी कारणीभूत असतील. मित्रांनो, जर पोलीस आयुक्तांचे त्यांच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवरच वचक नाही तर अवैध धंदे करणारे किंवा तडीपारांवर काय असेल, अशी ही दब्या आवाजात नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. मित्रांनो, पोलीस आयुक्तांनी अमरावती शहर आयुक्तालयात चार्ज सांभाळताना जी स्ट्रॉंग भूमिका मांडली होती त्यावर ते खरे उतरलेले दिसत नाही. आता आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आणखी कोणते पाऊल गुन्हेगारीवर व अवैध धंद्यावर आळा घालण्यासाठी घेतले जाईल हे पाहणेही तितकेच महत्त्वाचे ठरेल. तेव्हा आता तरी आयुक्तालय परिसरातील अवैध धंदे बंद करावे व गुंड प्रवृत्तीच्या लोकांना तडीपार करून अमरावतीला नीट अँड क्लीन करावे, अशी अपेक्षा पोलीस आयुक्तांकडून अमरावतीकरांना आहे. मित्रांनो, बातमी आवडल्यास आपल्या मित्रपरिचितांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक, इंस्टाग्राम आणि एक्सवर फॉलो करा. तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नागरिकांच्या मनातील रोखठोक बातम्या आपल्याला सर्वात अगोदर चॅनलवर पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा AMRAVATI city news.